गुड आफ्टरनून सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आता दुपारपासून व्लॉगला सुरुवात करते मी. तर आता सगळी कामं वगैरे आटपली माझी आणि जसं की सांगितलं मी दुपारपासून व्लॉगला सुरुवात करते. तर काल जसं तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये बघितलं होतं की काल वॉशिंग मशीन वगैरे घरी आलेली आहे आणि सायंकाळी मग ते प्लंबर दादा पण आलेले होते आणि त्यांनी थोडंफार प्लंबिंगचं जे काही काम होतं ते सगळं करून घेतलं होतं आणि जे थोडंफार आता फिटिंगचं इलेक्ट्रिशियनचं वगैरे काम होतं ते बाकी होतं, तर ते आता सुरू आहे मागे.
तो जायच्या वेळेमध्ये असं.
तर त्यांचं आता इलेक्ट्रिकची फिटिंग वगैरेचं जे काही बोर्डचं वगैरे काम होतं ते सगळं करणं सुरू आहे. तर रात्री येऊन त्यांनी प्लंबिंगचं जे काही काम होतं ते सगळं केलं होतं, नळ वगैरे फिटिंग करणं आणि हा जो पाईप वगैरे दिसतोय तर हा वगैरे सगळा चेंज केलेला आहे. कारण किचनचा जो माझा बेसिंगचा पाईप होता तो ना जरा छोटा होता, त्यामुळे ना नेहमी तो चोक व्हायचा, म्हणजे नेहमी प्रॉब्लेम यायची त्याच्यामध्ये आणि पाणी वगैरे जात नव्हतं. त्याच्यामुळे ना जरा तो पाईप चेंज करून थोडा मोठा पाईप तिथे लावलेला आहे आता. तर आता जसं की मशीनसाठी नळ फिटिंग करायचीच होती, तर मग हेही काम त्यासोबतच करून घेतलं. बेसिंगच्या पाईपाचं काम बऱ्याच दिवसापासून करायचं होतं, मात्र ते काही होऊनच राहिलेलं नव्हतं, म्हणून आता हे काम एक निघालेलंच होतं सगळं प्लंबिंगचं. तर म्हटलं आता किचनचंही जे काही पाईपाचं काम आहे तर तेही होऊन जाईल, म्हणून ते मग सोबतच सगळं करून घेतलं. त्यानंतर मग त्या दादांसाठी मी थोडा चहा ठेवलेला होता, तर त्यांना चहा वगैरे दिला. तर माझी सकाळची वगैरे सगळी कामं आवरलेली आहे. तर आता अपेक्षा शाळेतनं आलेली होती आणि आतापर्यंत घर एकदम शांत होतं. सगळे लवकरच सकाळी निघून जातात, त्यामुळे फक्त घरात मीच असते आणि माझी कामं बस एवढंच सुरू असतं. मात्र अपेक्षा आली की तिची बडबड वगैरे तिचा गोंधळ सुरू होऊन जात असतो घरामध्ये. सकाळी यांनी मॉर्निंग वॉकवरून परत येताना काही फळं वगैरे आणलेली होती, तर संत्र, जाम वगैरे होतं त्याच्यामध्ये, तर तेच सगळं मग मी टोपलीत वगैरे काढून घेतलं. आणि काही आता ना त्यांनी तुरीच्या शेंगा पण आणलेल्या होत्या. तर आता मार्केटला छान अशा तुरीच्या शेंगा येऊन राहिलेल्या आहे. तर याची भाजी पण छान लागते, आळण वगैरे खूप छान बनतं. तर सायंकाळी बघणार काहीतरी बनवणार मी, म्हणूनच मग शेंगा वगैरे या सोलायला घेतल्या. आणि छान ना दाण्यानी अशा भरलेल्या शेंगा होत्या त्या, म्हणजे अजिबात कोवळ्या नव्हत्या. तर आता मी तुम्हाला सायंकाळी भेटते. तर सायंकाळच्या स्वयंपाकाची जी काही तयारी आहे तर ती सगळी करायला घेतलेली आहे मी. तर आता स्वयंपाकामध्ये मला सायंकाळी तुरीच्या दाण्याचं ना <clears throat> आळण करायचं होतं.
तर मला ना थोडा जरा सर्दी आणि खोकला वगैरे झालेला आहे, त्यामुळे ना बोलताना जरा त्रास होतो आहे व्हॉइस ओव्हर करताना. जरा माझ्याच्याने काही मिस्टेक वगैरे झाली असेल तर थोडंसं समजून घ्या. तर मला आता रात्रीच्या स्वयंपाकामध्ये तुरीच्या दाण्याचं आळण करायचं होतं. तर त्याच्यासाठी मी दाणे वगैरे शिजायला ठेवलेले होते, कारण तेलामध्ये ते व्हायला थोडा वेळ लागतो, म्हणून आधी शिजवून वगैरे घेतले की बरे पडतात. आणि टमाटरची प्युरी वगैरे मी बनवून ठेवलेली आहे आळणसाठी. आणि आळणसोबत ज्वारीच्या भाकरी करायच्या होत्या, तर त्यासाठी मी पीठ वगैरे मळून ठेवलं. आणि इकडे अपेक्षा तिचा प्रोजेक्ट बनवत होती. तिला शाळेतनं प्रोजेक्ट मिळालेला आहे एन्व्हायरमेंट अवेअरनेस म्हणून. तर तेच तिचं प्रोजेक्टचं जे काही ड्रॉइंग वगैरे तिला बनवायचं होतं, तर ते सगळं तिचं बनवणं सुरू होतं आणि माझा इकडे स्वयंपाक सुरू होता. तर आळणसाठी तेलात मी आधी मोहरी वगैरे टाकून दिली, त्यानंतर मिरची, कढीपत्ता आणि लसण टाकून छान फोडणी टाकली त्याला. त्यानंतर मग मी थोडा मुळाही सोडलेला आहे त्याच्यामध्ये कापून, छान लागतो त्याच्यात मुळा टाकला की. त्यानंतर तिखट, मीठ, हळद, बस. याच्यानंतर मी दुसरे अजून कोणतेच मसाले वापरत नाही याच्यामध्ये. या मसाल्यांमध्येच आळण ना खरंच खूप छान बनतं. आणि मग मसाले तेलामध्ये छान झाले की जी टमाटरची प्युरी बनवून ठेवलेली आहे ती टाकायची आणि त्याला छान व्यवस्थित मिक्स करून थोडा वेळ त्याला ना शिजू द्यायचं. म्हणजे टमाटर शिजायला थोडा वेळ लागतो, तर थोडा वेळ शिजू द्यायचा. आणि जे शिजवलेले तुरीचे दाणे वगैरे होते तेही मी टाकून दिले आणि थोडा वेळ त्याला झाकण ठेवून आता शिजू देणार. तर तोपर्यंत मग मी भाकरी वगैरे करायला घेतलेल्या होत्या, कारण मग भाकरी व्हायला जरा वेळच लागतो थोडासा. म्हटलं भाकरी होतपर्यंत आळणही शिजतं. भात वगैरे मी आधीच करून घेतलेला होता आणि अपेक्षासाठी पोळ्या टाकलेल्या होत्या, कारण ती भाकरी खात नाही. आणि मला जरा भाकरीनं छान अशा कडक शेकलेल्याच आवडतात, त्यामुळे मी अजून छान शेकून घेत होती त्याला. आणि इकडे ना टमाटरचं आळणही छान आता शिजलेलं आहे, म्हणजे टमाटर छान शिजलेले आहे त्यातले. तर आता त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून घेणार मी आणि थोडा वेळ त्याला ना उकळी येऊ देणार. तर आधी मग त्यात पाणी वगैरे टाकून मी उकळी येऊ दिली आणि नंतर मग बेसनमध्ये ना थोडं पाणी घालून ते बेसनाचं पाणी यामध्ये टाकलं आणि आता छान त्याला थोडा वेळ ना उकळी येऊ देणार. म्हणजे ते थोडा वेळ छान शिजतं आणि थोडंसं घट्टही येतं ते बेसनामुळे. आणि इकडे माझ्या भाकरी वगैरेही झालेल्या आहे.
भाकरी आणि आळण वगैरे सगळं झालेलं आहे आणि छान झालेलं आहे आळण वगैरे पण. तर चला आता जेवण करते. आज थोडंसं बरं नाही वाटत आहे मला ॲक्च्युली ना.
आज ना म्हणजे गळाही दुखत आहे माझा आणि डोकंही दुखत आहे, थोडं बरं नाही वाटत आहे, माहीत नाही का बरं. तर आता जेवण करते आणि मग आराम करते. तर चला आता जेवण वगैरे करून घेते.
तर आळण आणि भाकरी खरंच जेवायला खूप छान वाटतं आणि हिवाळ्यामध्ये माझ्याकडे नेहमीच असं तुरीच्या दाण्याचं आळण हे नेहमीच बनत असतं. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. तर सगळ्यांचे जेवणं वगैरे झाली, त्यानंतर भांडी वगैरे घासून सगळा ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि आता जरा गोळी वगैरे घेऊन घेतली आणि आता आराम करणार. तर चला इथेच आता मी माझ्या व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.